बऱ्याच महिलांना माहिती नसतं की डिजिटल प्रिंट कशी असते. बऱ्याच लोकांना सुद्धा माहिती नसतं की नेमकं डिजिटल प्रिंट ऐकली आहे पण बघितली आहे का नाही ना. मग ज्यांनी बघितली नाहीये किंवा ज्यांना डिजिटल प्रिंटचा साड्यांचा व्यवसाय करायचा असेल, आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. व्हिडिओ पटकन सेव्ह करा, कारण या ठिकाणी जे स्टॉक असतात साड्यांचे असेल, सूट, लेहंगा, काही पण प्रॉडक्ट असतील कपड्यांबाबतीत, तर या ठिकाणी लिमिटेड स्टॉक असतो. तर असंच काहीतरी डिजिटल प्रिंट म्हणजे काय, नेमकं कसं असतं आणि काय व्हरायटीज आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण चेक करूया. तर मंडळी मी तुम्हाला दाखवते पहिलं कलेक्शन, ज्यामध्ये तुम्हाला ही प्रिंट मिळणार आहे डिजिटल. याला म्हणतात तर डिजिटल प्रिंट, जे पूर्ण प्रॉपर जी साडी असते ना त्यामध्येच एकदम त्याचं छपाई केलेलं असतं आणि प्रॉपर त्यामध्ये म्हणजे की धाग्याचं वर्क केलेलं असतं. आता हे लिनन कॉटन मध्ये तुम्हाला हे मटेरियल मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करा, खूप सुंदर यामध्ये जे आहे साटिनचं पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये छानपैकी कॉन्ट्रास्ट मध्ये जे बॉर्डर दिली आहे खूपच सुंदर आहे. आणि कसं असतं ना, वेगवेगळे आपण डिझाईन्स आणि वेगवेगळे पॅटर्न्स ठेवले तर आपल्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. हे तर प्लेन कलेक्शन आपण बघितलं. त्यानंतर थोडंसं ज्यामध्ये पूर्ण साडीमध्ये डिजिटल प्रिंट येते त्या पद्धतीने आपण ते पण कलेक्शन चेक करूया. ही साडी आहे पूर्ण डिजिटल प्रिंट मध्ये, म्हणजे की साडीचा बेसिक काय आहे माहिती का, जेव्हा तो ग्रे तयार होतो त्यानंतर ते कलरिंग केलं जातं, त्यानंतर त्याच्यावर वर्क असेल, डिझाईन्स असेल, पॅटर्न्स असेल, ह्या सर्व गोष्टी त्या साडीवर येत असतात. आणि मेन म्हणजे कसं, ही डिजिटल प्रिंटची साडी जेव्हा बनते त्यावर जेव्हा कलर मॅचिंग होत असतं त्यानंतर तिच्यामध्येच पूर्ण छपाई होत असते या प्रिंटची. तर या ठिकाणी हे सुद्धा तुम्ही ऑल ओव्हर प्रिंट चेक करू शकता. यामध्ये पूर्ण साडीमध्ये जे आहे प्रिंट तुम्हाला मिळून जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये लाइनिंगचा तुम्हाला पदर मिळून जाणार आहे. आता हे कलेक्शन असं आहे की तुम्ही कसं आहे ना सिंपल सोबर, आता बऱ्याच महिलांना कुठे येण्या जाण्यासाठी हवं असेल, म्हणजे आपण म्हणतो ना की चालू चालू जायचंय आम्हाला, त्या गावात जायचंय किंवा बाजारात जायचंय, तर त्या महिलांसाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि तुम्ही व्यवसाय सुद्धा याचा बेस्ट करू शकता. आता कसं आहे, सिल्क साडी आहे, प्रिंटेड साडी आहे, अशा साड्यांमध्ये वेगवेगळ्या पॅटर्न ठेवून बऱ्याच महिलांनी आपला व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. पण जर तुम्ही हे साडी ठेवलं तर मी नक्की सांगते हंड्रेड वन पर्सेंट रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. आता हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर यामध्ये जी प्रिंट बनवली आहे फ्लावर प्रिंटची आणि कॉम्बिनेशन सुद्धा चेक करू शकता. जसं मी तुम्हाला रॅन्डमली एक एक कलेक्शन दाखवत आहे ना, तसंच तुम्हाला आवडत असेल ना तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण कसं असतं ना, स्क्रीनशॉट घेतल्यानंतर इथे आल्यानंतर तुम्ही प्रॉपर दाखवू शकता. जे सेल्स पर्सन असतात त्यांना सांगायचं असतं की आम्ही ही साडी बघितली होती मॅडमांनी ही साडी दाखवली होती. इथे आल्यानंतर तुम्हाला जर स्टॉकमध्ये असेल तर नक्कीच ती तुम्हाला साडी मिळणार आहे, कारण की इथे लिमिटेड स्टॉक असतात, लवकरात लवकर क्वांटिटीमध्ये विकले जातात रोजच्या रोज. त्यामुळे तुम्ही कसं आहे ना स्क्रीनशॉट घेतल्यानंतर इथे आल्यानंतर लगेच व्हिडिओ बघितला तर फायदेदायक असणार आहे. त्यानंतर आपण एक कलेक्शन आहे, हे साटिन मटेरियल मध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट मिळून जाणार आहे.
खूप सुंदर आहे आणि अगदी सॉफ्ट तुम्हाला हे मटेरियल यामध्ये मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर सर्व कलेक्शन तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, कारण की बऱ्याच महिला कमेंट पण करतात आणि लाईव्ह इथे आल्यानंतर पण म्हणतात मॅडम तुम्ही व्हिडिओमध्ये एक एक पीस दाखवत होते. बघा आता व्हरायटीज तुम्ही चेक करू शकता, इथे व्हरायटीज कशी ठेवलेली आहे. चारचं, सहाचं, आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन जर आम्ही दाखवायला गेलो तर नक्की दोन दिवस एका व्हिडिओला लागतील. त्यामुळे आम्ही सॅम्पल आणतो, कमी असतात म्हणजे यामध्ये कलेक्शन कमी असतात, पण लिमिटेड तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करतो की तुम्हाला मेसेज यावा, तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचावा की अजमेरा फॅशन काय काय कलेक्शन ठेवतात. त्याचप्रमाणे अजून एक कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर. यामध्ये जी प्रिंट बनवली खूप छानपैकी यावर प्रिंट केलेली आहे. मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे. या मटेरियलचं खूप एकदम युनिक आहे, म्हणजे आपण म्हणतो ना वेगळं पॅटर्न टाईप बनवलं आहे. यामध्ये तुम्हाला जी आहे लेस जरीची दिलेली आहे आणि आतमध्ये जे आहे सॅटिन मटेरियल यूज केलेलं आहे. खूपच सुंदर आहे कलेक्शन. असे ठेवा की कस्टमरांनी म्हटलं पाहिजे की खूप सुंदर कलेक्शन आम्हाला मिळालं आहे त्या ठिकाणातून. पण हे कलेक्शन तुम्ही कुठून आणले असं जर कस्टमरांनी विचारलं तर तुम्ही नक्कीच सांगा ऍड्रेस अजमेरा फॅशनचा. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे, एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत. एकदा व्हिजिट करा, एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. इथं तुम्हाला टोटल कपड्यांचे प्रॉडक्ट मिळतात होलसेल आणि स्वस्तामध्ये. नक्कीच आजचं कलेक्शन आवडलं असेल तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.